नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य महेश साठे. आपला नवव्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज पालखीचा नववा दिवस आणि आज आपण पालखी भंडारात जाणार आहे. बघा मित्रांनो, आम्ही सानेवरच आहे त्यांच्या सगळेजण सगळेजण जमलेत
नंतर स्वरूप
जमलेत.
हॅलो.
हाय चैतू आहे.
वेगळे वेगळे झाल्यावर तो पाटील पाटील झाल्यावर पाटलाकडनं उठली की डायरेक्ट देव देवकर.
चैतू काय पूर्ण नाव काय? चैतू भोसले. सगळेजण जमलेत.
हा
आता दहा पंधरा मिनिटात आपण निघू पालखी घेऊन.
तो जाताना पहिले आतमध्ये घुसते ना
चला मित्रांनो, भेटूया पालखी फिरवताना.
ती स्वरूपची कशी.
मित्रांनो, आता आपण निघालोय घर घ्यायला गावगवणीला. चला मित्रांनो, शेवटपर्यंत बघा आपल्याला. मित्रांनो, आता आपण पहिल्या घरात आलोय पालखी घेऊन आणि आता आपण सुरुवात झाली पहिल्या घरात. मस्त की हा आपला आवा वगैरे असतात आणि समोर घरात पालखी बसले. पूजा झाली आता, तिथं घरातली पूजा करतात आहे. आम्ही सगळेजण इकडे मस्त की
अगोदर माहिती नाही का एवढा हे त्या मामानच त्याचा मामा त्यानं ठरवलं ना आते भाऊ माझा आयसीचा म्हणजे आमच्या
मस्त की बाग आहे इकडे मित्रांनो, पॉवरफुल पूर्ण थंड व्हायचे. मित्रांनो, आता आपण समुद्रावर आलोय. मस्त की पालखी तयार झाला म्हणून मस्त की.
चालेल, मी सांगतो मग तुम्हाला.
आणि मित्रांनो, हा आमचा भाग तोपर्यंत आम्ही ह्या ह्या समुद्रावर आहे, म्हणजे भंडाराला जातो, पण आम्ही समुद्र जास्त फिरायला चान्सेस आहे. नंतर काय नाही. आमचं गुहागरचं समुद्र, गुहागरचं समुद्र.
समजतो.
मित्रांनो, आपण चौथ्या घरात आहे. पालखी या घरात आहे. तिकडे ते मानाचं घर आहे, मानावर आली पालखी. जर हा कट्टा दिसतोय ना, तिकडे पालखी बसते आल्यावर इकडे. या घरात पालखी आहे कचरेकरांच्या घरी.
तुलाच बोलली ना मग गप राहा जरा.
सगळेजण बसले आहेत, त्यांची पूजा चालू आहे. दहा पंधरा मिनिटात निघू आता त्या घरात दुसऱ्या घरात. चला मित्रांनो, असं भेटत राहू. मित्रांनो, आता आपण सातव्या घरात पालखी आली आहे आणि आपण बसलो इकडे आणि मस्त की बसलो दहा पंधरा मिनिटात आणि त्यांची पूजा चालू आहे.
तो काय ताट कुठला देईल
आणि आमचा आकाश आलनी आहे, त्या कंटाळा आला नाही. बघू शकता किती स्मार्ट आहे.
पता पता आहे आदित्यच्या आयटम लावडायची माझं.
मित्रांनो, आता आपण नव्या घरी आलो आहे पालखी घेऊन. समोर पूजा चालू आहे त्यांची. आणि आता अर्धे जण जेवायला गेले, पाच जण, तर आम्ही तिघच बाकी आहेत. हवा, आकाश आणि जवळ. आणि ते येतील तर आम्ही जाऊ जेवायला. आज जेवण यांच्याकडे आहे, तोडणकरकडे जेवण आहे. आणि तिकडनं आता आपण भेटू आता. चला मित्रांनो, जेवायला जातो आहे. तर आम्ही दोघंच आहे, पाटणा तावा येईल. चला मित्रांनो, जेवण झाल्यावर भेटू. मित्रांनो, आता आपण जेवून निघालो आहे पालखीजवळ आणि पालखीची पूजा सुरू आहे. मस्त की जेवण झालं त्या घरात. और चला मित्रांनो पालखीजवळ. मित्रांनो, आता बारावा घरात आहे आपण. आता आपण आलो आणि आता या घरात घरात पूजा चालू आहे. समोरच्या घरात, या घरात पालखी आहे आणि त्या त्यांच्याच बाजूला मंदिर आहे, विष्णू नारायणचं मंदिर, नारायणचं मंदिर. हे बघा, खूप छानसं असं मंदिर आहे रस्त्याच्या बाजूकडचं. हे बघा, समोर देव आहेत आणि इकडे हनुमान आणि गणपतीचं मंदिर, गणपतीची मूर्ती, हे देव आहे इकडे. खूप छानसं मंदिर आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, इकडे पण मारुतीचं मंदिर आहे छोटंसं. हे बघा, आणि खूप छानसं मंदिर आहे. तुम्ही कधी तुम्ही कधी वरचा पाटात आले तुम्ही नक्कीच ते या मंदिराला भेट द्या. पॉवरफुल मंदिर आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण केळा घरात पालखी आणली आहे आणि समोर पूजा चालू आहे.
कोणतरी देवाच्या पाया पडायला आलंय.
हो मित्रांनो, आपण आता शेवटच्या घरात आहे, जाधवांच्या घरात.
रागवलात का तुम्ही माझ्यावर? मग काल हाक मारली ते हाक नाही दिला.
हा शेवटचा घर आहे, यांची पूजा चालू आहे.
किती जण थांबले कोपऱ्यासाठी.
सगळेजण आता आम्ही बसलोय.
द्या.
जर त्यांनी मोदींचा
हे यांचे भाऊ काय तुम्ही? तुमचं आडनाव काय?
हम्म.
अशोक जांगळे.
अशोकच जांगळ्या.
चला मित्रांनो, भेटू आता पुढे. मित्रांनो, आता आपण समुद्रावर आलोय. शेवटचा घर आहे, तिकडे पालखी ठेवली आहे आणि आज मी असं फिरायला आलोय वरचा पाट बीचला. आणि मित्रांनो, इकडचा सनसेट बघा, मस्त छानपैकी.
बोटीन तरी
कमी कर लाईट पाहिजे तुला इथं.
त्याच्यात मस्त लाईट आली होती. बोटी दिसायला पाहिजे.
पाणी पण पाण्यातली पण खाली नाही मारत आता, खाली पाण्यात मार.
असं पाहिजे. हा हा बरोबर आहे.
बघा मित्रांनो,
बस.
तर दहा पंधरा मिनिटात आपण निघू आता
असं पेन काढून भिंतीवर लावलं ना, भारी दिसल ना.
इथे देवळीत, म्हणजे देवळीत.
हा मस्त आहे.
चला मित्रांनो. मित्रांनो, आता आपण पालखी घेऊन आलो आता सानेवर, त्यांच्या वरच्या वडाच्या सानेवर. मित्रांनो, पालखी आता ठेवली आहे, पालखी ठेवली आहे तिथे. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे एक आज यांच्या तेवीस तारखेला म्हणजे यांच्याकडे सामा अंगणा विना गेलं आहे. लोटण्या सामा म्हणजे लोटण्या हा यांच्याकडे. नक्की तुम्ही बघायला या दहा वाजता. आणि हे आपले काका, हे आपले नक्कीच दररोज व्हिडिओ बघतात.
दर वेळेला बघतो आहे मी तुझा.
हो
मग आमच्या दोघांचे पण पाठव.
हां, हे दोन्ही काका आपले व्हिडिओ बघतात खास. असा तुमचा सपोर्ट असून द्या आमचा. हा,
बघायला मिळाला. मग पहिल्यांदाच तू असा गा- हे मिळाला पालखीजवळचा माणूस हे करायला.
होय.
ते हे चांगला पाठवला होता व्हिडिओ.
हम्म.
मी रोज बघतो. आम्ही मी मुंबईला पाठवला तो माझ्या मुलग्या बिलग्याला सगळ्यांना. हा बनाय हे मानाचे घरं घेताना ना चांगला पाठवला मशीदच्या मशिदीतनी जाताना चांगला गेला तुझा.
हम्म. होय. चालेल, असं तुमचा सपोर्ट राहून द्या आमच्याकडे.
हो मग आमचा सपोर्ट. मी तो तुला ते हे बी करतो तो चांगलाच मला आवडलं फार.
होय.
ते का दोन दिवसाचे नाही पाठवलेस म्हटलं ह्याला विचारला.
ना, आज टाकलाय, आज टाकलाय.
हा आज टाकलाय की आज नाही मला मिळाला.
होय होय, येईल येईल.
हां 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 टाक टाक बघतो.
आजचा पण टाकी तुमचा. मित्रांनो, आता आपण घराची इथे वाट धरतोय आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की करून सांगा. आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये.